सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमणापूरात महाशिवरात्री यात्रेत रंगला बाबा महाकाल व आई महाकाली विवाह सोहळा. आमणापूर येथे सोमवारपासून महाशिवरात्री यात्रेस प्रारंभ झाला. यामध्ये बाबा महाकाल व आई महाकाली विवाह सोहळा हे यात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. या महाशिवरात्री यात्रेच्या निमित्ताने चार दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये सोमवारी सायंकाळी सहा वाजता मुहूर्तमेढ कंकण बंधन कार्यक्रम, मंगळवारी दुपारी दोन वाजता आई साहेबांची पलूसमध्ये माहेर घर ते सुतार गल्ली केळवणे पालखी सासनकाठी व देवारे कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर आमणापूर येथील महाकाली मंदिराकडे रात्री प्रस्थान झाले. बुधवारी दुपारी एक वाजता सासरची हळद साडीचोळी अर्पण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सायंकाळी सहा वाजता मानाची सासनकाठी आगमन झाले. संध्याकाळी नऊ ते बारा गोंधळाचा कार्यक्रम. गुरुवार तर यात्रेच्या मुख्य दिवशी सकाळी महाभिषेक, महापूजा, महावस्त्र नेसवणे, सर्व भक्तांकडून देवीला साडीचोळी, पुरणपोळी, महानैवेद्य अर्पण करण्यात आला. संध्याकाळी चार वाजता परडी सोडणे, जलपूजा कार्यक्रम. सायंकाळी सहा वाजता बाबांचे आगमन, हळद कार्यक्रम, बाबा महाकाल व आई महाकाली विवाह सोहळा. रात्री नऊ वाजता प्रभाकर जगवाले व मनीषाताई लांडेगावकर यांचा जागरण कार्यक्रम. रात्री बारा वाजता आई महाकालीचा भव्य नयनरम्य छबिना संपन्न झाला. गुरुवार महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन आई महाकाली भक्त परिवार आमणापूर यांनी केले.
सार परस्परे गरळा घालोणी गोपांगणा गाते नाचते भवते एका जगात जीवना सोन्याचे मणियोविले भुजगणी गोऱ्या शृंगाना पासूचे पक्षे श्री देवकी नंदना शुभ लग्न सावधाना.
शुभमंगल सावधान. खड्गं चक्रगदेषु चापपरिघाच्छूलं भुषण्डिं शिरः शङ्खं संदधते करे त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्वपद्मदीपास्य पाददशकां सेवे महाकालिकां. यामस्तोऽस्मि हरो कमलयो.